इचलकरंजीत पंचगंगेनं इशारा पातळी ओलांडली, जनावरांसह नागरिकांच्या स्थलांतरणास सुरुवात. इचलकरंजी येथे पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्यानं गुरुवारी इशारा पातळी ओलांडली असून पुराच्या पाण्याची वाटचाल आता धोका पातळीकडे चालू झाली आहे. मळे भागातील पुराचं पाणी आता नागरी वस्तीत घुसू लागलं असून आपत्ती व्यवस्थापन पथकानं आतापर्यंत 20 जनावरांचे तर 14 कुटुंबांचं स्थलांतर केलं असून त्यांची व्यवस्था नाट्यगृह येथील छावणीमध्ये करण्यात आली आहे. दरम्यान नागरिकांनी महापालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेल्या छावणीमध्ये स्थलांतरित होण्याचं आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं आहे.
इचलकरंजी येथे पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्याच्या पातळीत बुधवारी सायंकाळी 66 फुटावर होती. त्यामध्ये वाढ होत गुरुवारी सायंकाळी पंचगंगा नदीच्या पाण्याने 68 फुटाची इशारा पातळी ओलांडली. त्यामुळे मळे भागातील पुराच्या पाण्यानं आता नागरी वस्तीमध्ये घुसण्यास सुरुवात केली आहे. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकानं शेळकेमळा येथील जनावरांना बुधवारपासूनच स्थलांतरित करण्यास सुरुवात केली होती. तर गुरुवारपासून सकाळी पुराचं पाणी नागरी वस्तीत घुसल्यानं सुमारे 14 कुटुंबियांचं स्थलांतर केलं. स्थलांतरित जनावरे व कुटुंबांची नाट्यगृह येथील छावणीमध्ये व्यवस्था करण्यात आली असून पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाचे जवान नागरिकांच्या स्थलांतरणासाठी अलर्ट झाल्याचं दिसत आहे. दरम्यान महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासह उपायुक्त प्रसाद काटकर आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या समवेत पंचगंगा नदी पूर परिस्थितीची पाहणी करून शेळकेमळा, बागवानपट्टी आणि जुना चंदूर रोड, दुर्गामाता मंदिर परिसर या ठिकाणी भेट देऊन छावणीमध्ये स्थलांतर करण्याचं आवाहन केलं. यावेळी शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संजय कांबळे, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, विजय पाटील, मंगेश दुरुगकर, सूर्यकांत चव्हाण, बबन कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.